नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ पुत्रदा एकादशीबद्दल माहिती सांगणारा असा आहे. आजच्या व्हिडिओमधून पुत्रदा एकादशीचं व्रत कधी करावं, कसं करावं, कोणी करावं याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्याच अनुषंगाने असलेली जी काही पुत्रदा एकादशीच्या दिवशी केली जाणारी सेवा आहे ती बाळकृष्णाची सेवा कशा पद्धतीने केली जाते या सगळ्या गोष्टींची इत्थंभूत माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. मात्र त्याआधी अजूनही आपण जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत पुत्रदा एकादशीबद्दल माहिती. ही पुत्रदा एकादशी या तीस डिसेंबर या दिवशी आहे आणि तीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर या दोनही दिवशी पुत्रदा एकादशी उपवास केला जाईल किंवा तिचं व्रत केलं जाईल. पुत्रदा एकादशीला सुरुवात ही तीस तारखेला सकाळी सात वाजून एकावन्न मिनिटांपासून होणार असून एकतीस तारखेला सकाळी तिची समाप्ती आहे. मात्र भागवत एकादशी जिला महाराष्ट्रात उपवास केला जातो किंवा जिचं व्रत केलं जातं ती भागवत एकादशी उद्याला म्हणजे एकतीस तारखेला एकतीस डिसेंबरला असल्यामुळे काही भाविक उद्याला उपवास करतील. मात्र ज्यांना पुत्रदा एकादशीचा उपवास करायचा आहे ती संपूर्ण दिवसभर तीस डिसेंबर या दिवशी असल्यामुळे तुम्ही तीस डिसेंबरलाही व्रत करू शकतात किंवा एकतीस डिसेंबरलाही ज्यांना शक्य असेल त्यांनी करता येतं. बरं, आता हे जे व्रत आपण करणार आहोत हे एकादशीचं व्रत इतकं सिद्ध का मानलं जातं किंवा हे व्रत कोणी करावं याबद्दल माहिती जाणून घेऊया. हे एकादशीचं व्रत करण्यासाठी जे कोणी हे एकादशीचं व्रत कोणी करावं तर ज्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे, ज्यांना पुत्रप्राप्तीत काही अडथळे आहेत, ज्यांच्या पुत्र ज्यांना कन्या संतती भ आहे आणि पुत्र संतती हवी आहे किंवा ज्यांना पितृदोषाचा खूप जास्त त्रास आहे अशा सगळ्यांनी हे व्रत करायला हरकत नाही. हे पुत्रप्राप्तीसाठी असलेले पुत्रदा एकादशी व्रत आहे म्हणून त्या अनुषंगाने तुम्हाला त्याचा लाभ नक्कीच होईल. आपल्या सनातन धर्मात एकादशीचं महत्त्व हे आपण जाणूनच आहोत. प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पंधरवाड्यात एकादशी येतात आणि ह्या एकादशी तिथीचं व्रत हे उत्तम सर्वोत्तम मानलं जातं. विष्णू पुराणात सुद्धा याचा विष्णू पुराणात सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे आणि हे व्रत किती महत्त्वाचं आहे याचं अनन्यसाधारण असं असलेलं महत्त्व विशद केलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने आपण आजच्या व्हिडिओमधून याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. पुत्रप्राप्तीसाठी विशेष महत्त्व असलेलं हे व्रत करताना ज्यांना उपवास करणं शक्य आहे, शक्य असल्यास पती पत्नी दोघांनीही या व्रताचं आचरण करावं, या व्रताचा उपवास करावा. एकादशी व्रत करताना तुम्ही दूध फळं किंवा मग तिखट मीठ खाऊनही हा उपवास करता येऊ शकतो. तुम्ही पोटभर खिचडी फराळाचं खाऊन हा उपवास केला तरी देखील चालणार आहे. मात्र या उपवासाला काही उपाय केले पाहिजेत, तर ते उपाय कुठले हे जाणून घेऊया. त्या उपायाअंतर्गत बाळकृष्णाचे पूजन केले पाहिजे. ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी हे पूजन अवश्य करावं. पती पत्नी दोघांनी मिळून जर हे पूजन केलं तर अतिउत्तम. मात्र जर यजमानांना कुठल्याही कामानिमित्त जावं लागत असेल, त्यांना ते जमत नसेल, उपवास करणं व्रत करणं शक्य नसेल तर यजमान पत्नीने किंवा ताईंनी जरी हे व्रत केलं तरी सुद्धा चालणार आहे. मग हे व्रत करताना काय करावं, देवघरात आपल्या जे बाळकृष्ण आहेत त्या बाळकृष्णाच्या मूर्तीला षोडशोपचारे पूजन करावं. षोडशोपचारे पूजन येत असेल तर ते षोडशोपचारे करावं, नसेल येत तुम्हाला षोडशोपचारे तर पंचोपचारे पूजन केलं तरी हरकत नाही. मात्र जर षोडशोपचारे पूजन करायचं असेल तर आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ टाकले त्यातल्या आपल्याही काही व्हिडिओंमध्ये षोडशोपचारे पूजन कसं करावं याबद्दल इथून माहिती दिलेली आहे, त्यावर जाऊन सुद्धा स्क्रोल करून तुम्ही त्या व्हिडिओला बघू शकतात आणि त्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला बाळकृष्णाचं पूजन करता येऊ शकतं. बरं, आता हे बाळकृष्णाचं षोडशोपचारे पूजन किंवा पंचोपचारे पूजन केल्यानंतर बाळकृष्णाला अभिषेक करायचा आहे. हा बाळकृष्णाला अभिषेक ज्यांना पुत्रप्राप्तीसाठी पूजन करायचं आहे त्यांनी शुद्ध गाईच्या दुधापासून अभिषेक करायचा आहे. या शुद्ध गाईच्या दुधाचा उपयोग करून पुरुष सुक्ताचं पठण करायचं आहे. सोळा वेळा पुरुष सुक्त पठण करत त्या दुधाने अभिषेक करावा असं शास्त्रसंमत आहे. या दुधाचा अभिषेक केल्यानंतर ह्या दूध हे दुधाचं म्हणजेच हे तीर्थ पती पत्नी उभयतांनी अवश्य घ्यावं. बाळकृष्णाचा अभिषेक केल्यानंतर बाळकृष्णांना धुवून पुसून पाटावर स्थानापन्न करावं. स्थानापन्न केल्यानंतर बाळकृष्णांचं पूजन करावं. गंध, अक्षदा, हळद कुंकू, धूप दीप दाखवून पूजन केल्यानंतर बाळकृष्णांना नैवेद्य द्यावा. हा नैवेद्य लोण्याचा नैवेद्य दाखवावा. ताजं लोणी बनवून हा नैवेद्य जर दाखवता आला तर तो नैवेद्य अतिउत्तम असेल. या लोण्याचा नैवेद्य दाखवल्यानंतर हे लोणी पती पत्नी उभयतांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. ज्यांना मग सं कन्या संतती आहे त्यांना सुद्धा हा उपाय लागू होतो. त्यांनी सुद्धा पुत्रप्राप्ती हेतू हा उपाय केल्यास अतिउत्तम. या पद्धतीने ज्यांना कोणाला पुत्रप्राप्ती हवी आहे, अभिषेक करताना जे आपण पुरुष सूक्त म्हणणार आहोत त्या पुरुष सूक्तासोबतच आपण बाळकृष्णांवर संतान गोपाळ मंत्राचा सुद्धा अभिषेक करू शकतो. संतान गोपाळ स्तोत्र सुद्धा म्हणू शकतो. दामोदर स्तोत्र म्हणता येतं, श्री सूक्त सुद्धा म्हणून अभिषेक केला तरी देखील हरकत नाही. मात्र अभिषेक दुधाचाच करावा हे शास्त्रसंमत आहे. पुरुष सूक्त असेल किंवा इतर स्तोत्र असतील तर ते स्तोत्र तुम्हाला कुठे मिळतील तर नित्यसेवा स्वामी समर्थ केंद्रातील नित्यसेवा ग्रंथात हे स्तोत्र सगळे उपलब्ध आहेत, तुम्ही त्याचा लाभ अवश्य घेऊ शकता. त्यानंतर या पद्धतीने बाळकृष्णाचं पूजन अवश्य करावं. त्यानंतर ज्यांना कोणाला पितृदोष आहे, त्या पितृदोषामुळे संततीच्या प्रगतीत अडथळे आहेत किंवा संतानप्राप्तीत अडथळे आहेत किंवा अपंग, मतिमंद, व्यंग असलेली संतती होतीये, तर अशा सगळ्यांसाठी पितृदोषाला निवारण करण्यासाठी भागवताचं पारायण हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा सांगतात की तुमच्या गतजन्माचे किंवा जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, तळतळाट, दैन्य, दुःख दूर करण्यासाठी या भागवताचं पारायण तुम्ही करू शकता. दिंडोरी प्रणित सेवा मार्गात जे छोटं भागवत मिळतं त्या संक्षिप्त भागवताला वाचायला फक्त एक ते दीड तास लागतो. तर त्या एक ते दीड तास लागणाऱ्या या छोट्या भागवताचं पारायण प्रत्येक एकादशीला असंही सगळेजण करू शकतात. मात्र पुत्रदा एकादशी आहे त्या अनुषंगाने तुम्ही जर या भागवताचं पारायण केलं तर तुमच्या संततीच्या प्रगतीतील अडथळे दूर होतील. नोकरी, व्यवसाय, कामधंदा याबाबत जर त्यांना काही अडथळे असतील तर ते सुद्धा दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर ज्यांना संतानप्राप्ती हवी आहे, त्यांना पुत्रप्राप्ती हवी आहे, त्यांना या एकादशीच्या उपायाने म्हणजेच भागवत पारायणाने नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर काही उपाय असे केले जातात ज्यात प्रामुख्याने बाळकृष्णाचं पूजन केल्यानंतर बाळकृष्णाला पिवळी मिठाई, पिवळी फुलं किंवा पिवळ्या फलांचा पिवळे फळं अर्पण केले जातात. फुलं वाहावीत, फळं आणि मिठाईचा नैवेद्य दाखवावा. या पद्धतीने जर पूजन करता आलं तर अतिउत्तम. या सगळ्यासोबतच अजून एक उपाय महत्त्वाचा आपण जाणून घेणार आहोत. तो उपाय म्हणजे या एकादशीच्या दिवशी तुम्ही दिवसा किंवा दिवसभर सकाळी हे पूजन या पद्धतीने करावं. त्यासोबतच संतान गोपाळ मंत्र आणि संतान गोपाळ स्तोत्र याचं सुद्धा पठण करायचं आहे. एकादशीपासून एकादशीपासून या मंत्राला, स्तोत्राला पठण करायला सुरुवात करून हे स्तोत्र मंत्र तुम्ही रोज करू शकतात. मग तुम्ही पंचावन्न दिवस करू शकतात, त्रेचाळीस दिवस करू शकतात, एकशे आठ दिवसाचा संकल्प करू शकतात किंवा नेहमी तुमची मनोकामना पूर्ण होईपर्यंत सुद्धा तुम्ही या मंत्राचं, स्तोत्राचं पठण अवश्य करू शकतात. आता ह्या स्तोत्राचं, मंत्राचं पठण कशा पद्धतीने करावं, या मंत्राचं, संतान गोपाळ मंत्राचं पठण करण्यासाठी योग्य वेळ कुठली निवडावी, मंत्र कशा पद्धतीने पठण करावा याबद्दल संपूर्ण इत्थंभूत माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळेल, तर त्याचासुद्धा तुम्ही लाभ अवश्य घेऊ शकतात. त्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा आणि अनुभवसिद्ध असा उपाय या ठिकाणी शेअर करूया. त्यात अनु त्या अनुषंगाने आपल्याला तीन पिवळी फुलं घ्यायची आहेत. मग ती पिवळी फुलं झेंडूची असू देत किंवा गुलाबाची असू देत तरी चालतील. त्या तीन पिवळ्या फुलांवरती हळदी कुंकू अक्षता वाहायच्या आहेत आणि ही फुलं तुम्ही विष्णूला अर्पण करायची आहेत. मग जर समजा तुमच्या घराजवळ विष्णूचं मंदिर असेल तर त्या मंदिरात तुम्ही अर्पण करू शकतात किंवा जर नसेल मंदिर तर महादेवाच्या मंदिरातही केलं तरी हरकत नाही. परंतु जर नसेल तुम्हाला बाहेर जाणं शक्य तर तुम्ही देवघरात जे बाळकृष्णाचं पूजन केलेलं आहे त्या पूजन केलेल्या बाळकृष्णाला सुद्धा हे फुलं अर्पण करू शकतात. हे तीनही फुलं हातात घेऊन तुम्ही तुमची मनोकामना सांगायची आहे आणि बाळकृष्णांना किंवा महादेवांना किंवा मग विष्णूंना विनंती करायची आहे की लवकरात लवकर मला पुत्रप्राप्ती हवी आहे किंवा लवकरात लवकर माझ्या मुलाचं अमुक एक अडलेलं काम आहे ते पूर्ण व्हावं. या सगळ्या तुमच्या मनोकामना तुम्ही हातात फुलं घेऊन सांगायच्या आहेत. त्या मनोकामना पूर्तीसाठी भगवान विष्णूंना पूजन मनोमन प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हे तीनही फुलं अर्पण करून नमस्कार करायचा, तुम्ही विनंती करायची. त्यानंतर पूजन करून थोडा वेळ ते फुलं ठेवून त्यातलं एक फूल सोबत घेऊन तुम्ही घरी यायचं आहे. ते फूल पिवळ्या कपड्यात लपेटून तुम्ही देवघरातच, ड्रॉवर असेल देवघराचं तर त्यात ते ठेवून द्यायचं आहे. मनोकामना पूर्ण होईपर्यंत ते फूल तुम्ही ठेवू शकतात. येणाऱ्या तीन महिन्यात तुमची मनोकामना पूर्ण होतेच होते. या पद्धतीने तुम्ही ह्या एकादशी व्रत, जे पुत्रदा एकादशी आपण ज्याला म्हणतो, ह्या पुत्रदा एकादशीचं जे व्रत आहे ते व्रत केल्याने तुमच्या मनोकामना पूर्ण होण्यास नक्कीच फायदा होईल. तर या पद्धतीने सेवा करावी. देव हा भक्तिभावाचा भुकेला असतो. तुम्ही सेवा करत असताना किती श्रद्धेने भक्तीने ही सेवा करताय या सेवेला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे मनात कुठल्याही प्रकारे किंतु परंतु न बाळगता या पद्धतीने जर तुम्ही सेवा केलीत तर येणाऱ्या पुढील येणाऱ्या पुत्रदा एकादशीपर्यंत तुमची मनोकामना अवश्य पूर्ण होईल. वर्षभरात दोन पुत्रदा एकादशी येतात, त्यात पौष महिन्यात असलेली पुत्रदा एकादशी आणि दुसरी श्रावण महिन्यात एक येणारी पुत्रदा एकादशी. पौष महिन्यातल्या एकादशीला तुम्ही जर पूजन केलं असेल, या पद्धतीने सेवा केली असेल तर येणाऱ्या श्रावण महिन्यातल्या पुत्रदा एकादशीपर्यंत अवश्य तुमची मनोकामना पूर्ण होईल. स्वामी महाराजही स्वामी महाराजही भक्तिभावाने केलेल्या सेवेला नक्कीच फलद्रूप करतात. गुरूंचा आशीर्वाद पाठीशी असल्यावर बाळकृष्णही आपली सेवा नक्कीच पूज नक्कीच ग्राह्य धरतील. या पद्धतीने आपण सेवा उपासना करावी. एकादशी व्रत हे भगवान श्री हरिविष्णूंना समर्पित असतं, म्हणून या दिवशी केलेलं पूजन हे सफल होत असतं. म्हणून या ठिकाणी आपल्याला जे काही उपाय सांगितलेले आहेत ते अतिशय अनुभवसिद्ध आहेत, ते तुम्ही अवश्य करून बघावे असेच आहेत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.